नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये मात्र आता मालिनीने काव्या आणि नंदिनी या दोघींना दिवाळीच्या छान अशा मस्त साड्या गिफ्ट म्हणून दिलेल्या असतात आणि त्याबरोबर आता सोन्याचे हार सुद्धा त्यांना दिलेलं असतं. आता मात्र दोघींनाही त्या तयार होण्यासाठी आपल्या रूममध्ये येतात. तर आता काव्या ही छान अशी तयार होत असते. पार्थ मात्र आता मस्त कोट वगैरे घालून आता आरशासमोर येऊन उभा राहतो आणि काव्याकडे एकटक बघत असतो. त्यानंतर आता काव्या सुद्धा ही पार्थकडे बघते. दोघे आता खूप सुंदर दिसत असतात. दोघेही आता एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर आता इकडे जीवा सुद्धा तयार होतो. आरशासमोर उभा राहून तो आपला केस आहे तर ते विंचरत असतो आणि तेवढ्यात नंदिनी ही छान साडी नेसून मात्र आता आरशासमोर येऊन उभी राहते. तर आता जीवाचं लक्ष आरशामधून नंदिनीकडे जाते. तर नंदिनी मात्र आता खूप खुश होऊन आता जीवाकडे बघत हसते. आता जीवा सुद्धा रोमांटिक होत नंदिनीकडे बघत असतो. इकडे काव्या आणि पार्थ या दोघांची सुद्धा अगदी तीच अशी अवस्था असते. दोघे छान आता एकमेकांकडे बघत असतात. आता इकडे सुद्धा जीवा नंदिनी सुद्धा, काव्या खूप खुश होत पार्थकडे बघून हसते, नंदिनी सुद्धा जीवाकडे बघून हसते. तर जीवाला खूप आनंद होतो, तो सुद्धा आता नंदिनीकडे बघून हसतो. तर काव्या लाजतच आता जायला निघते आणि नंदिनी सुद्धा इकडे लाजते. आता काव्या जायला निघते तर पार्थ तिला म्हणतो की काव्या तू खूप छान दिसते. तर काव्या आता लाजते. काव्या खूप खुश होऊन पार्थकडे बघून हसते, म्हणून काव्या लाजतच आता पुन्हा जायला निघते. तर पार्थ म्हणतो की काव्या, तेव्हा काव्या हसते. तर पार्थ आपला हात पुढे करून आता काव्याच्या हातामध्ये हात देण्यासाठी पुढे करतो आणि म्हणतो की शुभ दीपावली. काव्या तर अगदी लाजते आणि खूप खुश होऊन ती रोमांटिक होत आता पार्थकडे बघून हसते आणि लगेच पार्थच्या हातामध्ये हात देत म्हणते की शुभ दीपावली देशमुख. आता एकमेकांच्या हातामध्ये हात असतो आणि दोघेही आता एकमेकांकडे रोमांटिक होत बघत अगदी खूप हसतात. तर इकडे जीवा सुद्धा नंदिनीला म्हणतो की तू छान दिसतेस. तर नंदिनी आता लाजते. तर आता दोघंही एका सोबतच हॅपी दिवाळी असं म्हणायला जातात आणि एकमेकांकडे बघून आता हसतात आणि परत दोघेही आता एकमेकांच्या सोबतच अगदी हॅपी दिवाळी परत म्हणतात. एकमेकांना अगदी ते शुभेच्छा देतात आणि पुन्हा त्यांना खूप आता हसायला येते. त्यानंतर मात्र आता इकडे ही सुनीता खूप खुश होत असते, कारण तिच्या हातामध्ये तो पेन ड्राईव्ह मिळालेला असतो. ती लॅपटॉपला जोडते आणि तो पुन्हा तो काव्य ज्या म्हणजे जीवाला भेटलेली आहे तर ते मात्र पुन्हा बघून मात्र आता ही सुनीता खूप खुश होते. आणि तेवढ्यात तेथे रश्मी येते. आता रश्मी मात्र सुनीताला हॅपी दिवाळी मॅम असं म्हणते. तर आता ही सुनीता म्हणते की हॅपी दिवाळी आणि काय ग रश्मी, तुला दिवाळीचं गिफ्ट मिळालं की नाही? तर रश्मी म्हणते की हो मिळाले आणि thank you so much असं आता रश्मी म्हणते आणि विचारते की मॅम मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची होती. तर आता सुनीता म्हणते की मला माहिती आहे तू काय विचारणार आहे ते आणि हे सीसीटीव्ही फुटेज मिळवण्यासाठी टेन्शन मध्ये का होते, राईट ना?
तर रश्मी म्हणते की हो मॅम, आणि त्याचं काय आहे, कॅफेमध्ये जर काही संशयास्पद जर घडलं असेल तरच आपण सीसीटीव्ही फुटेज. तर लगेच सुनीता म्हणते की हो रश्मी, घडलं होतं. अगं संशयास्पद असंच काहीतरी घडत होते आणि तेच मात्र मला सतत खटकत होते. कारण कसे आहे की गोष्टी माझ्या जेव्हा मुळाशी येतात तर मी अगदी स्वस्त नाही बसत आणि ते जे मूळ आहे तर ते मूळ मला सापडलेलं आहे. तर त्यावर तर रश्मी विचारते की म्हणजे अच्छा, म्हणजे दिवाळी असल्यामुळे आपल्या कॅफेमध्ये इतकी गर्दी झाली म्हणून तुम्ही खुश आहात असे मला वाटले होते. म्हणून सुनीता आता ते गिफ्ट घेऊन जायला निघते. तर रश्मी विचारते की मॅम अहो तुम्ही कुठे जातात का? तेव्हा मात्र आता सुनीता खुश होत म्हणते की हो, फटाके फोडायला. त्यानंतर मात्र इकडे मानिनी तयार होते. तर आता पिहू विचारते की वहिनींना इतका वेळ का होत असेल, ते अजूनपर्यंत तयार का झाले नसेल? तर मानिनी तिला समजावते की अगं पिहू बाळा हे बघ, तुझ्या भाषेमध्ये तुझ्या वहिनींना अगं तयार होण्यासाठी वेळ तर लागणारच. आणि तेवढ्यात ही वसुआत्या आणि रम्या हे तयार होऊन बाहेर येतात. सुंदर दिसायचं की नाही त्यांना? तर पियू म्हणते की हो, परंतु मामाला इतका तयार होण्यासाठी वेळ का लागला असेल? मानिनी म्हणते की अगं त्यांना फॉरेनवरून कॉल आला होता आणि एक महत्वाची मीटिंग आहे, त्यामुळे ते नाही येऊ शकणार, पण आपण आहोत ना, आपण मज्जा करूयात. तेव्हा आता पियू म्हणते की बरं ठीक आहे, ही लोक कधी येणार आहेत पण? आणि त्यांना अगदी जोरात आवाज देते की पटकन या. आणि तेवढ्यात लाईट जाते. आता लाईट गेल्यानंतर तेवढ्यात आता पुन्हा लाईट येते. तर पार्थ आणि जीवा हे बाहेर येतात. आता जीवा आणि हे पार्थ आल्यानंतर काव्य आणि नंदिनी सुद्धा येतात. आता आपले पदर आहे तर ते कमरेला खोचतात आणि आता मात्र यांचा डान्स सुरू होतो. तेव्हा मात्र आता तुझी चाल तुरु तुरु केस भुरू भुरू केवडाच्या बनात नागिन हुरु हुरली या गाण्यावर मात्र आता जीवा, नंदिनी, काव्य आणि पार्थ मस्त डान्स करत असतात, अगदी एकमेकांच्या तालावर ताल देत. आता यांचा हे डान्स अगदी मानिनी आणि पियू यांना तर फारच आवडतो, परंतु रम्या आणि वसुआत्या या दोघींचा इतका जळफळाट होत असतो, कारण डान्स बघून त्यांचे चेहरे अगदी बघण्यासारखे होतात. मानिनी खूप छान आता खुश होत टाळ्या वाजवत असते. तेव्हा मात्र आता यांचा मस्त डान्स होतो. आता नंदिनी आणि काव्या खूप खुश होऊन पार्थ आणि जीवा यांच्यासोबत डान्स करत असतात. तर मानिनी आणि पियू सुद्धा अगदी त्यांना साथ देण्यासाठी डान्स करायला येतात आणि सगळेजण एकत्र येऊन छान असा डान्स करतात. सगळेजण खूपच खुश असतात. त्यानंतर मात्र सगळेजण टाळ्या वाजवतात. तर मानिनी म्हणते की हो हो वाव, खूपच छान, खूपच छान, तुम्ही सगळे चौघेजण नाचलात, खूपच मज्जा आली. तेव्हा आता नंदिनी म्हणते की आई खूप प्रॅक्टिस केली तेव्हा कुठे हे सर्व डान्स करायला जमले. आणि तेवढ्यात पियू आता ते बॅग आहे फटाक्यांच्या तर ते हातात घेते आणि म्हणते की चला तर आपण सगळेजण फटाके फोडायला वर जाऊया गच्चीवर. तेव्हा पार्थ म्हणतो की हे बघ पियू, अगं आता खूप नाचलो त्यामुळे थकलो, आपण थोड्या वेळाने जाऊयात फटाके फोडण्यासाठी. तर पियू लाडात म्हणते की अरे एवढासा डान्स केला आणि लगेच थकला. आता पियू नंदिनीला म्हणते की पटकन चल यार, मला फटाके फोडायचे आहेत. तर पार्थ काव्याला म्हणतो की तुम्ही सुद्धा चला. तर काव्या म्हणते की नाही. पार्थ विचारतो की का? तर काव्य म्हणते की हे बघा फटाक्याच्या वासांनी खरंच मला खूप मळमळ होते आणि काय होईल माहिती आहे का, फटाक्यावरचा सगळा फोकस आहे तर तो काव्या देशमुख वर येईन, त्यामुळे नकोच, तुम्ही सगळेजण जा, मस्त मजा करा, हो की नाही पियू? तर पियू म्हणते की हो ओके. तेव्हा काव्य म्हणते की मी का एक काम करते, तुम्ही सगळेजण फटाके फोडून येण्याच्या आतमध्ये तर मी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी कडक चहा आता रेडी ठेवते. परत आता पार्थ, जीवा आणि नंदिनी, पियू हे सगळेजण फटाके फोडायला गच्चीवर जातात आणि तेवढ्यात मानिनी आणि काव्या मात्र दोघीच असतात. तर आता ही सुनीता दरवाजात येते आणि हॅपी दिवाळी मानिनी असं म्हणते. मानिनी मात्र सुनीताला बघून खूप खुश होते, परंतु काव्याला आता ह्या सुनीताला बघून एक खूप मोठा धक्का बसतो. आता काव्य विचार करते की सुनीता काकू आता इथे का आले असतील आणि अरे देवा, जीवा जर आता सुनीता काकूंसमोर आला तर मात्र अवघड होईल, म्हणून काव्याला टेन्शन येते. काव्य आता सुनीता काकूंकडे बघत असते. मानिनी आता सुनीताला म्हणते की वा, खरंच आलीस तू आणि तुला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सुनीता खुश होत म्हणते की हो, तुम्हाला सगळ्यांना सुद्धा ही दिवाळी सुख समृद्धीची, आनंदीची आणि भराभराटीची जावो. आणि काव्याकडे बघत म्हणते की तुमच्या डोळ्यावर जी झापडं लावलेली आहे तर ती निघून जावं, ही तर माझी देवाकडे मनापासून प्रार्थना असेल. तर काव्या मात्र आता सुनीता काकूकडे बघत असते आणि आता काव्याला राग येतो. सुनीता काकूचं हे जे बोललं आहे तर ते काव्याला ठसते. तर सुनीता काकू काव्याला म्हणते की तुला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता काव्या सुद्धा म्हणते की हो सुनीता काकू, तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सुनीता काकू हसून म्हणते की काव्या, अगं आज तर तू खूप गोड दिसतेस, चेहरा केवढा खुललाय ग तुझा. आणि हे काय ग, आता काव्याचं मंगळसूत्र आहे तर ते पदराआड असते. तर सुनीता तिला म्हणते की अगं हे मंगळसूत्र तू असं पदराआड लपून का ठेवलं? तेव्हा काव्या आपल्या मंगळसूत्राकडे बघते तर सुनीता तिला म्हणते की अगं हे मंगळसूत्र आहे ना तर ते आमच्यासारखं असं बाहेर काढ, सगळ्यांना ठसठशीत कळायला हवे की आपलं लग्न झालेलं आहे तर, हो की नाही मानिनी? तेव्हा आता मानिनी म्हणते की हो अगं सुनीता तू बस, तोपर्यंत मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. तर मानिनी आता पाणी आणण्यासाठी किचनमध्ये जाते तर काव्या आता हे सुनीताकडे बघत सुद्धा नाही, परंतु सुनीता मात्र आता काव्याकडे बघतच असते. तेव्हा आता काव्या आपलं मंगळसूत्र बाहेर काढते तर सुनीता तिच्याकडे बघत मनात म्हणते, काव्या आता मात्र तुझा जो खरा चेहरा आहे तर तो मी मानिनीला दाखवणार म्हणजे दाखवणारच. आता काव्याला खूप टेन्शन येते. काव्या आता मनात म्हणते की सुनीता काकूंच्या बोलण्यावरून मला असं वाटतं की त्या सर्वांना विश करायला नाही तर सगळ्यांच्या मनामध्ये विष पेरायला आल्यात. आता या सगळ्यामध्ये जर चुकून जीवा खाली आला तर मात्र काय होईल नक्की, आता हे सर्व काय घडेल? म्हणून काव्य मात्र आता अगदी टेन्शनमध्ये असते, परंतु सुनीता काकूंकडे बघत ती अगदी हसते. त्यानंतर आता इकडे पिहू, पार्थ, नंदिनी आणि जीवा फटाके फोडायला अगदी गच्चीवर येतात. तर पिहू म्हणते की यावर्षीचे सगळे फटाके मात्र मी फोडणार आहे. तर दरवर्षी तुझं हेच असतं, अरे हा फटाका असा फोड, तो फटाका तसा फोड आणि सगळे फटाके तू संपून टाकतो. तर आता जीवाला खूप हसायला येतं आणि नंदिनीला सुद्धा. पियू म्हणते की तुम्ही सगळेजण का हसतास, मी खरंच बोलते, मी आता मोठी झाले, सगळे फटाके फोडणार आहे. तर जीवा म्हणतो की ओके बाबा, तू सगळे फटाके फोड, इस बार तुम आगे बढ़ो, हम आपके फटाके संभालते हैं, चला लवकर. म्हणून आता फटाके फोडायला जाणार तोच जीवाच्या लक्षात येतो, या फटाक्याच्या नादामध्ये मोबाईल तर खालीच विसरलो.
तोपर्यंत आता मी मोबाईल घेऊन येतो असे म्हणून आता जीवा जायला निघतो तर नंदिनी त्याला अडवते. नंदिनी म्हणते की काय हो, अहो सारखा सारखा मोबाईल तुम्हाला कशाला लागतो, असून द्या ना. तेव्हा आता जीवा म्हणतो की अगं तू असं का करतेस, कारण दिवाळी तर वर्षातून एकदाच येते, फोटोज कोण काढणार. तेव्हा आता पियू म्हणते की हो फोटो तर काढलेच पाहिजे आणि जीवा दादा कसले भारी रील शूट करतो. पार्थ हसतो. पार्थ म्हणतो की देईल तो आपल्याला 6 महिन्यानंतर. तेव्हा आता जीवा लगेच म्हणतो की बडे भैया यावेळेस मात्र मी 7 महिन्यानंतर देईल. म्हणून जीवा आता सगळ्यांना हसवतो आणि बघ ना भाई, अरे कुठे मी बिघडलो. तर नंदिनी म्हणते की जरा देवाला सुद्धा घाबरा, आणखीन कुठे थोडेसे जरी तुम्ही बिघडलात ना सगळ्या घराचा जीव घाबरलासा होईल. तेव्हा आता जीवा म्हणतो की बोलली, लगेच बोलली, मला टॉन्ट मारायला निमित्तच लागतं चकाचक बाई. तेव्हा मात्र आता पियू हळूच पार्थला म्हणते की आपण फटाके फोडणार होतो पण त्या अगोदर या दोघातच फटाके फुटले. तर आता जीवा म्हणतो की एक मिनिट, दोघं आमच्या भांडणाची मजा घेतात की काय. पार्थ आणि पियू हो असं म्हणतात. तेव्हा लगेच आता जीवा नंदिनीला म्हणतो की तुझ्यामुळे आपलं हे भांडण आहे तर लोकांना त्याची मजा लागायला लागली. नंदिनी म्हणते की माझ्यामुळे नाही तर तुमच्यामुळे हे सर्व झालेले आहे. तर आणि तेवढ्यात जोरात फटाका फुटल्याचा आवाज येतो. तर आता सगळेजण घाबरतात. तर नंदिनी लगेच जीवाजवळ येते आणि जीवाचा हात धरून आता त्याच्याजवळ उभी राहते. तर पार्थ, पियू आणि जीवा हे सगळेजण खूप हसतात. तेव्हा जीवा पियूला म्हणतो की काय, पियू म्हणते की जीवा दादा अरे सगळे लोक फटाके फोडायला लागलेत, जा बरं लवकर फोन घेऊन ये, मला सुद्धा फटाके फोडायचे आहे. तर जीवा म्हणतो की हो हो ठीक आहे, लगेच जातो. नंदिनीला म्हणतो की हे बघ, ही फटाक्यांची बॅग पकड, मी आत्ता गेलो आणि लगेच आलो. असे बोलून तो धावतच आता आपला मोबाईल आणण्यासाठी खाली येतो. खाली मात्र आता इकडे मानिनी सुनीताला पाणी देत असते. काव्या तिथेच उभी असते. मानिनी पाणी देताना सुनीताला म्हणते की चल अगं फराळ करूयात, त्यामुळे आपण फराळ करायला तिकडे बसूयात. तर सुनीता म्हणते की नको अगं फराळ नको, एकतर अगोदरच फराळ खाऊन खाऊन शुगर खूप वाढलेली आहे आणि त्यात म्हणजे तू अजून भर घालू नकोस. आता सुनीताचं लक्ष सगळं काही काव्याकडे असते. त्यावर आता मानिनी आता सुनीताला म्हणते की दिवाळीच्या फराळाला कोणी नाही म्हणतं का, अगं जरा चकली तरी चाखशील. तर सुनीता म्हणते की हो, तू तर काहीच ऐकणार नाहीस. तर मानिनी म्हणते की मी तर ऐकणार नाहीस, तुला फराळ करावंच लागेल. तेव्हा लगेच आता सुनीता म्हणते की बरं ठीक आहे, मी फराळ टेस्ट करते आणि तोपर्यंत देवापुढे आता हे गोड ठेवून येते. असं म्हणतात की शुभकार्य करण्याच्या अगोदर मात्र देवासमोर हे गोड ठेवावं लागतं. तेव्हा आता सुनीताचं हे जे बोलणं आहे तर ते मात्र मानिनी आणि काव्या या दोघींना काही कळत नाही. काव्या आता सुनीताकडे बघतच असते, परंतु काव्याने ओळखलेलं असतं नक्की काहीतरी हेतूने आता ह्या सुनीता काकू येथे आलेल्या आहेत. तर काव्या विचारते की कसलं शुभ कार्य, तर आता ही सुनीता म्हणते की हो कळेलच तुम्हाला, आलेच मी असे बोलून आता लगेच सुनीता देवाजवळ जाते. तर मानिनी म्हणते की तोपर्यंत मी फराळ तयार ठेवते. आता सुनीता काकू ह्या देवघरात जातात, तोपर्यंत जीवा आता गच्चीवरून खाली येतो. आता जीवाला बघून मात्र काव्या खूपच घाबरते. आता काव्याला भीती वाटत असते की जर सुनीता काकूंचं लक्ष जीवाकडे गेले तर अवघड होईल. जीवा मात्र आपला मोबाईल शोधत असतो. तोपर्यंत सुनीता काकू देवघरात देवाला नमस्कार करत उभ्या असतात. काव्याला आता काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. काव्या खूपच घाबरते, तिच्या तोंडातून शब्द निघत नसतो. ती घाबरतच म्हणते की जीवा तू काहीतरी शोधतोस का? तर जीवा म्हणतो माझा फोन खाली राहिला, तो घ्यायला मी आलो हो. आता काव्या सुनीताकडे बघते की सुनीता काकू आलेत की काय, आणि परत ती जीवाला म्हणते की तुम्ही एक काम करा, तुम्ही वर जा, तोपर्यंत मी तुमचा फोन ते आणि तुम्हाला आणून देते. तर जीवा म्हणतो की एक मिनिट, माझा फोन कुठे आहे हे तुम्हाला कसं माहिती? आणि तेवढ्यात मानिनी आता फराळ घेऊन येते आणि ती हे सर्व ऐकते आणि जीवाला म्हणते की झाले, अरे तुझा मोबाईल तू कुठे ठेवतो हे तुला सुद्धा माहिती नाही, मग आम्हाला कसं माहिती असणार आणि तो तुला कायम शोधून द्यावा लागतो. तर आता जीवा हात जोडतो आणि सॉरी म्हणून मी आता फोन शोधू का असं म्हणतो. परत मानिनी आता ही डायनिंग टेबलवर टेबलजवळ जाते. तोपर्यंत अजूनही सुनीता देवघरातच असते. जीवा मात्र आपला फोन शोधत असतो. आता काव्याचा जीव अगदी कावराबावरा होतो. नक्की काय करू, जीवा केव्हा इथून जाईल आणि सुनीता काकूंचं लक्ष जीवाकडे जायला नको म्हणून काव्याची आता जीवाची लगबग सुरू असते. काव्या घाबरतच पुन्हा जीवाला विचारते की काय झालं, फोन सापडला का? तेव्हा मात्र आता जीवा म्हणतो की नाही, मी फोन शोधतोय परंतु अजूनपर्यंत फोन काही शोधत नाही. तेव्हा आता जीवा फोन शोधतच असतो तर मालिनी पुन्हा येते आणि म्हणते की काव्या तू एक काम कर, अगं तू असं कर की आता तू तुझ्या फोनवरून एक कॉल कर, म्हणजे रिंग वाजेल आणि फोन लवकरात लवकर कुठे आहे हे आपल्याला सापडेल. तेव्हा आता लगेच हा जीवा म्हणतो की हो हो लवकरात लवकर कर कर बरं काव्या फोन. तर तोपर्यंत अजून सुनीता काकू देवघरातच असते. जीवा मात्र आता फोन शोधत असतो. तर काव्य आता त्याच्या मोबाईलवर रिंग देते. आता मात्र जीवाचा जो काही फोन आहे तर तो फोन मात्र देवघरापाशी असतो. काव्याला आणखीनच टेन्शन येते. काव्या म्हणते की अरे देवा, फोन नेमकं आता देवघरात जवळच आहे. आता मात्र सुनीता काकू नक्की जीवाला बघतील. तेव्हा आता जीवा म्हणतो की मगाशी मात्र जेव्हा फोटो काढत होतो तेव्हा मात्र फोन मी तिथेच विसरलो होतो, तर आता मी फोन घेऊन येतो असे बोलून जीवा जायला निघतो. तर काव्या त्याला अडवते. काव्या म्हणते की थांबा, मी आणून देते तुमचा फोन. म्हणून काव्या धावतच जाते आणि आता जो फोन त्याने टेबलवर ठेवलेला आहे देवघराजवळ तर तो फोन घाईने घेते. तोपर्यंत सुनीता काकूंचं दर्शन वगैरे पूजा सर्व काही होते. आता सुनीता काकू तिकडे बघत असतात, परंतु आता काव्या समोरासमोर म्हणजे जीवाकडे आता सुनीता काकूंचं लक्ष जाऊ नये आणि सुनीता काकूंनी जीवाला बघू नये म्हणून काव्या आडवी त्यांच्या समोर उभी राहते. सुनीता काकू डोकडोकावून बघत असतात, परंतु तसतसे काव्य त्यांच्या समोर येत असते. त्यांच्या दृष्टीला मात्र काही ती जीवाला दिसून देत नाही. तेव्हा मात्र आता काकूंच्या हातामध्ये मोबाईल असतो. तर आता काव्या म्हणते की काकू तो मोबाईल मला द्या, तोपर्यंत तुम्ही पूजा करा. आणि तेव्हा आता सुनीता काकू जीवा आता काव्याच्या हातामध्ये मोबाईल देतात. तर आता सुनीता काकू पुन्हा आता तिकडे आपला चेहरा वळवतात आणि देवाला नमस्कार करत असतात.
काव्या आता धावतच येते, परंतु जीवा मात्र आता काव्याकडे लक्ष देत मनात म्हणतो की काव्या असं का बघत असेल, ती इतकी घाबरलेली का असेल. आता काव्या मात्र धावतच येते आणि जीवाच्या हातात तो मोबाईल देते आणि जीवाला म्हणते की जा लवकर, पियू वाट बघत असेल, जा लवकर. आणि तेवढ्यात मानिनी आता काहीतरी कॉफी वगैरे घेऊन येते आणि जीवाला म्हणते की अरे थांब ना, सुनीता काकू आलेले आहेत ना, तू सुनीता काकूंना भेटून जा. आता हे सर्व ऐकल्यानंतर काव्याला आणखीनच टेन्शन येते. काव्या मात्र अगदी घाबरी होते आणि आता मानिनीकडे ती पाहत असते आणि तेवढ्यात पियू आवाज देते की जीवा दादा अरे लवकर ये, किती वेळ लावतो ते. तर जीवा मात्र आता मानिनीला म्हणतो की आई अगं मी नंतर भेटेल, कारण आता खूप वेळ लागेल, मी नंतर त्यांना कधीतरी भेटेलच, असे बोलून जीवा आता लगेच धावतच वर जातो. आणि तेवढ्या सुनीता काकूंची आता देवघरात आता तो गोड नैवेद्य दाखवून होतो आणि ती पुन्हा आता मानिनीकडे येते आणि मानिनीला म्हणते की अगं काय मनू, तू आवाज दिलास का? तर आता ही मानिनी म्हणते की हो हो. तर मानिनी म्हणते की अहो जीवा आला होता आणि तुमची आणि जीवाची अजूनपर्यंत भेट नाही झालेली आणि सगळेजण पोरं आहे तर टेरेसवर फटाके उडवतात, येतीलच सगळेजण खाली. सुनीता म्हणते की अगं जाऊन दे, त्यांना एन्जॉय करून दे, आज मात्र स्पेशली मी काव्याला भेटायला आले. तर तेव्हा आता मानिनी म्हणते की अगं चल ना, ये आता लवकर. तर आता लगेच मालिनी आणि ह्या सुनीता काकू तिकडे म्हणजे डायनिंग टेबलवर जातात. तर काव्याला आणखीन टेन्शन येते. काव्य म्हणते की नक्की हे सर्व काय असेल. त्यानंतर आता जीवा इकडे टेरेसवर येतो. तर पियू म्हणते की जीवा दादा अरे किती उशीर केलास तू, इतका वेळ लागतो का? तेव्हा आता जीवा म्हणतो की सॉरी, कारण मोबाईल सापडत नव्हता. आणि तेवढ्यात नंदिनी आता टोमणा मारत म्हणते की हो, वस्तू जर जागेवर ठेवल्या तर तुम्हाला टॅक्स लागेल. तेव्हा मात्र आता जीवा सुद्धा म्हणतो की हो, तू जर मला एखाद्या दिवशी बोलली नाही तर तुला GST लागेल. तर पार्थ आणि पियूला खूप हसू येतो. तर पार्थ म्हणतो की फटाक्यापेक्षा जास्त तर हेच फुटतात आणि हे बघा मी काय करतो, मी काव्याला सुद्धा घेऊन येतो, कारण कसे आहे की नवरा बायको हाणतात, मग कॉम्पिटिशन नको का? तर पियू म्हणते की हो बरोबर आहे, पण आता चला खूप उशीर झाला, आता फटाके फोडूयात, चला बरं लवकर. तेव्हा नंदिनी, पियू आणि पार्थ पुढे जातात, परंतु जीवा विचार करतो की काव्याला नक्की काय झाले असेल, ती इतकी घाबरलेली का दिसत होती. त्यानंतर आता इकडे मानिनी आणि सुनीता डायनिंग टेबलवर मस्त फराळ करत असतात. तेवढ्या तेथे विक्रम येतो. सुनीता आता विक्रमला हाय विक्रम असं आणि दिवाळीच्या शुभेच्छा देते. तर विक्रम सुद्धा आता खुश होत सुनीताला दिवाळीच्या शुभेच्छा देतो. सुनीता म्हणते की विक्रम अरे किती वर्षांनी आपण भेटतोय. विक्रम म्हणतो की हो. सुनीता म्हणते की अरे तू किती बदललास. तर विक्रम म्हणतो की अगं पण तू अजिबात बदलली नाही, जशी होती अगदी तशीच आहे. तर सुनीता विचारते की म्हणजे काय? तर मानिनी मात्र आता विक्रमकडे बघत असते. तर विक्रम म्हणतो की म्हणजे सध्या तुझ्या घरी कोण कोण असतं? तर आता सुनीता सांगायला सुरुवात करते की मी, माझा नवरा, माझा मुलगा विजय, त्याची बायको, कारण माझ्या नवऱ्याला बिझनेसमधून वेळ नसतो आणि मुलाला मात्र त्याची बायको आल्यापासून आमच्यासाठी वेळ नसतो. मानिनी मात्र आता सुनीताला म्हणते की अगं मुलांची लग्न झाल्यानंतर सगळीच मुलं ही संसारात बिझी होतात, आपण सुद्धा आपल्या मुलांना समजून घ्यायला नको का? मला एक गोष्ट सांग बरं, जेव्हा आपलं लग्न झालं होतं आणि जेव्हा नवीन सून म्हणून आपण आपल्या सासरी गेलो होतो तेव्हा सुद्धा आपल्याला आपला नवराच हक्काचा वाटायचा की नाही बरं? अगं मनातील सगळ्या गोष्टी, आपलं सुख दुःख जे काही आहे ते सर्व आपण आपल्या नवऱ्याबरोबर शेअर करायचं. आपल्या नवऱ्याने आपल्याला वेळ द्यावा, आपल्याकडे लक्ष द्यावं. अगं असं आपल्याला सुद्धा वाटायचं तर अगं मग आपल्या सुनांना सुद्धा तेच नाही का वाटणार? आणि हे बघ अगं फक्त सुनांना नाही तर मुलांना सुद्धा तेच वाटणार. मग आपण सुद्धा त्यांना समजून घ्यायला नको का बरं? असं काय करतेस? आणि हे बघ आता आपण सासूच्या भूमिकेत आलो, आपण कशा होतो हे आपण विसरायचं का गं? तेव्हा सुनीता आता अगदी काव्या आता तेथे काहीतरी घेऊन येते. आता मात्र काव्याकडे बघत सुनीता म्हणते की अगं काही पण असं असतं की त्या मुली आपल्या घरामध्ये येतात आणि आपल्या घराचं सर्व काही चित्रच बदलून टाकतात. तर मानिनी म्हणते की सुनीता अगं तसं होणारच, कारण त्या मुली मात्र आता आपापले रंग घेऊन त्या घरात येतात आणि आपल्या कुटुंबाच्या चित्रामध्ये त्यांचे रंग भरतात. तेव्हा आता लगेच सुनीता ही काव्याकडे बघत म्हणते की अगं रंग भरत नाही तर रंग उधळतात सुद्धा. काव्याला मात्र आता खूप राग येतो आणि असं काही गोष्ट सांगून पटत नाही तर मानिनीला सुद्धा आता ह्या सुनीताचा राग येतो. सुनीता म्हणते की काही गोष्टी पुराव्यानिशी सिद्ध कराव्या लागतात. तेव्हा काव्य रागाने सुनीता काकूंकडे बघत असते. तर सुनीता म्हणते की काव्या अगं तू उभी का आहेस, बस ना, ए चल माझ्याजवळ बस बरं. तेव्हा काव्य रागाने बघत असते. तर सुनीता म्हणते की अगं विचार का करतेस, ए ना बस ना. आता काव्या मात्र ह्या सुनीता काकूंच्या शेजारीच खुर्ची आहे तर तेथे बसते. सुनीता लगेच काव्याला म्हणते की नंतर तुला बसायला वेळ नाही मिळणार. तेव्हा असे म्हटल्यानंतर काव्या लगेच आता ह्या सुनीता काकूंकडे रागाने बघत असते. तर विक्रम आणि मानिनी हे बघतच असतात. तर विक्रम विचारतो की नंतर बसायला वेळ नाही मिळणार म्हणजे तू असं का बोलते? तेव्हा लगेच सुनीता म्हणते की कारण नंतर दिवाळीचा सण म्हटल्यानंतर घरातील सुनांची धावपळ तर जास्तच असते आणि हे बघ तुझी सून ही काव्या घरातील कामामध्ये जर झुकली गेली तर तिला माझ्याशी गप्पा मारायला वेळ नाही मिळणार, असं निवांत बसायला तिला वेळ नाही मिळणार. आणि लगेच तेथील चकली उचलते आणि म्हणते की अरे वा, चकलीचा एक घास घेते, काव्या चकली खूपच मस्त झाली असं म्हणते. काव्या काय ग, ही चकली तूच केली असेल नाही म्हणजे अगं चकलीसारखं गोल गोल घुमायला तुला फार अगदी छान जमत असेल. तेव्हा आता काव्या मात्र सुनीता काकू असं का बोलतात म्हणून त्यांच्याकडे रागाने बघत असते. तर सुनीता काकू खूप खुश होत आता हसत असते. आता मात्र मानिनी आणि विक्रम ह्या दोघांना सुद्धा ह्या सुनीताचा राग येता, रागाने मात्र ते तिच्याकडे बघत असतात. तेव्हा आता काव्या म्हणते की मी नाही केली, माझ्या ताईने आणि. तर सुनीता विचारते की आणखीन कोणी? तर काव्या मात्र आता रागाने सुनीता काकूंकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये सुनीता मात्र स्पष्ट शब्दामध्ये मानिनी आणि विक्रम ह्या दोघांसमोर काव्याला म्हणते की इतकं सगळं करून सुद्धा शेवटी त्या मुलाला तू यांच्यासमोर नाही आणलंस, आता मात्र मी आणणार आहेस. तेव्हा आता काव्य विचारते नक्की काय काय करणार आहात तुम्ही? तर आता मानिनी विचारते की नक्की सुनीता तुला काय म्हणायचं आहे? तर सुनीता म्हणते की तुमच्या काव्याने ज्या मुलासोबत अफेअर केलेला आहे तर त्या, आणि आता तो पेन ड्राईव्ह आहे तर तो आता सर्वांना दाखवते आणि म्हणते की ह्या पेन ड्राईव्ह मध्ये काव्या आणि त्या मुलाचा व्हिडिओ आहे. तर आता तो पेन ड्राईव्ह बघून काव्याला मात्र खूप मोठा धक्का बसतो. त्यामुळे मानिनी आता तूच खरं ठरव, आता हा व्हिडिओ बघ आणि ठरव की कोण लक्ष्मी आहे आणि कोण खरं आहे. तर तेव्हा मात्र आता विक्रम आणि मालिनी हे सगळेजण आता तो व्हिडिओ बघतात. काव्य मात्र आता समोर जे काही व्हिडिओमध्ये दाखवत आहे तर ते बघून तिला धक्का बसतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.